रामकृष्ण हरी. सर्वसामान्यांना Dnyaneshwari हा ग्रंथ सहजरित्या समजावा, कळावा यासाठी माऊलींनी अनेक उदाहरणे दिली आहेत. त्यात काही पौराणिक कथांचा उल्लेख आलेला आहे. त्या कथा कोणकोणत्या आहेत ते आपण आज थोडक्यात पाहणार आहोत.
अध्याय पहिला आणि ओवी क्रमांक सदोतीस. एथ कळा विदपण कळा, पुण्यासी प्रताप आगळा, म्हणूनी जनमेजयाचे अवलीळा दोष हरले. त्याचा अर्थ, ती पौराणिक कथा अशी आहे. परीक्षित राजा व इरावती यांचा ज्येष्ठ पुत्र म्हणजे जन्मेजय. त्याचे पिता सर्पदंशाने मरण पावले. त्याचा सूड म्हणून ऋषींच्या साहाय्याने त्याने सर्पयज्ञ सुरू केला. त्यामध्ये सर्पांच्या आहुत्या पडू लागल्या. ब्राह्मण वेश धारण करून इंद्राने जन्मेजयाकडे विनंती केली व तक्षकाला जीवदान मिळाले. इंद्राने फसविल्यामुळे जन्मेजयाने सर्व ब्राह्मण वर्गाला राज्यातून हाकलून दिले. व्यासांनी आपल्या दोन शिष्यांना त्यांचेकडे पाठविले व भारत वाचावयास सांगितले. जन्मेजयाने त्यांचा अपमान केला. शिष्यांनी त्यांना शाप दिला. जन्मेजय रोगी झाला व दुःख करू लागला. व्यासांनी सांगितले की भगवंताला प्रसन्न करून घे. जन्मेजयास पलीकडे बसवून वैशंपायन ऋषींनी त्याला भारत वाचून दाखविले. बारा पर्व वाचले व जन्मेजय रोगमुक्त झाला. अशी ही कथा आहे. पहिल्याच अध्यायातील ओवी नंबर अडुसष्ट. की टिटिभू चांचुवरी मापसुये सागरी, मी नेण तू त्या परी प्रवर्ते येथ. आता ती कथा अशी आहे. समुद्राच्या काठी एक टिटवी राहत होती. तिने पिलांसाठी जमिनीत घरटे बांधले होते. एके दिवशी समुद्राच्या पाण्याने पिले व घरटे वाहून गेले. त्यामुळे समुद्र कोरडा करण्याचा प्रयत्न टिटवी करू लागली. त्यावेळी तेथे नारद आले. त्यांनी गरुड पक्षाला हे सांगून पिलांना वाचविले. नारदांच्यामुळे जशी पिले वाचली त्याप्रमाणे मी नेणता असूनही सद्गुरूंच्या कृपेने गीतेतील भावार्थ प्रकट करीन,
असे माऊली म्हणतात.
पहिल्या अध्यायातील दोनशे नंबरची ओवी आहे ही. निवात कवचांचा ठाओ फेडिला, ती कथा अशी आहे. प्रल्हादाचा मोठा भाऊ सल्हाद याला निवात व कवच असे दोन पराक्रमी पुत्र होते. समुद्र तीरावर ते राहत. इंद्रालाही ते अजिंक्य झाले होते. तेव्हा इंद्राने अर्जुनाची मदत मागितली आणि अर्जुनाने निवात व कवच यांना ठार मारले. अशी ही कथा आहे.